नात्यांची शिलाई जर भावनांनी झाली असेल तर तुटणे अवघड आहे आणि स्वार्थाने झाली असेल तर टिकणे अवघड आहे. तर हाय, नमस्कार, श्रीस्वामीसमर्थ. तर आजचा व्हिडिओ आहे, आम्ही चाललेलो आहोत मैत्रिणी मैत्रिणी माझ्या चुलत बहिणीकडे सुवासनी जेवण्यासाठी. तर सवासनी म्हणजे आषाढ महिन्यामध्ये लक्ष्मीच्या सवासनी घालत असतात. तर मंगळवारी किंवा शुक्रवारी या सवासनी असतात. गावी तर घरोघरी या सवासनी घातल्या जातात, कारण आषाढ महिन्यामध्ये लक्ष्मीच्या सवासनी घालणं खूप म्हणजे महत्त्वाचं असतं. आणि ज्या त्या भागामध्ये रिवाज आहे, जवळजवळ बऱ्याचशा भागामध्ये या महिन्यामध्ये सवासनी घालतातच. तर सिटी ठिकाणी पण ज्यांना माहीत आहे, जे नियम पाळतात त्या घालतेतच. तर हे पाहता आम्ही इथे आलेलो आहोत. आल्यानंतर थोडे एक 5-10 मिनिट बसलोत आणि लगेचच जेवायला बसलोत, कारण त्यांच्या 10-15 सवासनी जेवायला त्यांनी बोलवल्या होत्या. त्यामुळे मग जागाही कमी असल्यामुळे कसं सिटी ठिकाणी कितीही महागाचा फ्लॅट असला तरी जरा जागेचं शॉर्टेज असतं. तर आल्या तशा त्या 5-6 जणी 5-7 जणी अशा जेवायला बसवत होत्या. तर अर्ध्या आम्ही जेवायला बसलोत आणि अर्ध्या वेटिंगला होत्या. तर सगळ्यांना लाल रंगाच्या साड्या घालून बोलवलं होतं, तर आम्ही सगळ्या लाल रंगाच्या साड्या घालून आलो होतो. तर इथे पहा पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. पुरणपोळी, आमटी, दूध, तूप, लिंबू, कुरडई, पापड, मेथीची भाजी, सुंदर स्वयंपाक आहे. पोळ्या खूप छान करत असतात, सगळ्यांना त्यांच्या पोळ्या आवडतात. तर इथे आम्ही अर्ध्या जणी बसलो होतो जेवायला. तर चालल्या होत्या गप्पा छप्पा हसत खेळत, पण मी काही ते जास्त घेतलं नाही, कारण मग व्हिडिओमध्ये जरा जास्तच गोंगाट झाल्यासारखा होतो. तर जेवण वगैरे झाले आणि त्यांनी नंतर मग अर्ध्यांचे जेवण जसे जेवण झाले तसे त्यांनी सगळ्यांच्या ओट्या वगैरे भरल्या. हळद कुंकू ते अगोदरच दिलं होतं आणि नंतर मग सगळ्यांच्या ओट्या भरल्या त्यांनी. तर कसं आहे ना, कधीतरी आपल्या दारातही चार लोक जेवलेले खूप चांगले असतात आणि अशा काही कारणास्तवच आपण कोणाला तरी जेवायला बोलवू शकतो, कारण कधी काही सवासनी, कधी काही कार्यक्रम वगैरे असला तर त्या निमित्तानेच आपण चार लोकांना बोलू शकतो. मध्ये आधे तर काय कोणी कोणाच्या घरी जास्त आलं तरी तेवढ्याच तेवढं. तर इथे त्या हळदी कुंकू लावत होत्या आणि सगळ्यांच्या त्यांनी ओट्या भरल्या. तर ओटीमध्ये त्यांनी ब्लाऊज पीस, नारळ, फळ, तांदूळ वगैरे सगळ्यांना गजरा, नेलपेंट, मी तुम्हाला ते पूर्ण दाखवतेच त्यांनी काय दिलं ते. तर अशा त्यांनी जेवढ्या सवासनी बोलवल्या होत्या त्यांना सगळ्यांच्या त्यांनी ओट्या भरल्या.
बाई जेवली ती जेवली, वरून बांगड्या बी घेऊन चालली.
मीही अशाच पद्धतीने करत असते कधी सवासनी वगैरे घातलं तर, आणि बांगड्या वगैरे ते मीही देत असते प्रत्येकाच्या हाताला जशा येतील तशा साईजनुसार पण आणत असते.
नेक्स्ट.
तसंच मग कधी आपल्याला एखादी गोष्ट माहीत नसेल तर एकमेकींची बघून माणूस काही गोष्टीत सुधारणा करतं.
XYZ.
एकमेकीचं पाहून थोडीशी माहिती होती. आपण थोडंसं इकडं तिकडं गेलं म्हणजे काही नवीन रीतिरिवाज याची माहिती होती आणि देणं घेणंही काही काही बाबतीत कळतं. तर अशा पद्धतीने मग त्यांनी सगळ्यांच्या ओट्या भरल्या आणि जशा येतील तशा ओट्या भरल्या, जेवतील तसं भरल्या आणि नंतर मग राहिलेल्या ज्या होत्या त्यांना जेवायला बसायचं होतं. तर त्या आमच्याबरोबरच आलेल्या होत्या. तर मग त्यांना जेवपर्यंत आम्ही थांबणार होतो. तर असं एकत्र आल्यानंतर आणि आपणही थोडं घराबाहेर पडल्यानंतर आपल्यालाही काही गोष्टींची माहिती होती, आपल्यालाही काही नवीन गोष्टी पाहायला शिकायला मिळतात. त्यामुळं वेळात वेळ काढून कधी कोणी आपल्याला कशाचं आमंत्रण दिलं, कधी थोडंसं मैत्रिणीबरोबर एन्जॉय करायला मिळालं तर नक्कीच करायला पाहिजे. कारण प्रत्येक क्षण हा जीवनात परत येणारा नसतो. आपला संसार, आपलं कुटुंब याच्यातच आपण तर म्हणजे बिझी होऊन जात असतो आणि जेव्हा आपले म्हणजे आपल्याला एन्जॉय करायचं कळतं तेव्हा आपलं अर्ध आयुष्यही निघून गेलेलं असतं. त्यामुळे आपल्या परिवाराला सांभाळून आपण थोडासा स्वतःसाठी वेळ काढलेला म्हणजे खूप छान. आपण स्वतःही फ्रेश राहतो आणि थोडा उत्साह येतो. थोडं चार लोकात गेल्यानंतर थोडा आपला विरंगुळाही होतो आणि मनातलं थोडं दुःखही दूर होतं. तर हे पहा, अशा पद्धतीने त्यांनी सगळ्यांच्या ओट्या भरल्या होत्या आणि ओटीमध्ये हे पहा, हे अशा प्रकारे सगळ्यांना दिलं होतं त्यांनी. चार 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 का सहा अशा काहीतरी बांगड्या दिल्या होत्या आणि हे सगळं काही दिलेलं होतं. तर अशा पद्धतीने ओटी वगैरे भरल्या, आम्ही थोडंसं थांबलो, गप्पा चप्पा केल्या आणि त्यानंतर मग आम्ही निघालो होतो परत जाण्यासाठी. तर वातावरण बघा, खूप ढग आलेले होते आणि पाऊसही थोडा येऊन गेलेला होता, थोडंसं वातावरण झालं होतं. मग आम्ही चाललो होतो घरी. तर छोटे मुलं वगैरे होते, थोडासा पाऊस चिखल वगैरे झाला होता. तरीही आमच्याकडे पाऊस झाला का लगेचच सुकून जातं. तर पोरं खाली चालायला नको म्हणतात, कारण थोडंसंही ओलं झालं का पोरांना घाण वाटते, चप्पल असली तरी कडेवर घे असं म्हणतात. तर मग आम्ही आता आलो होतो घराजवळ. नंतर मग खाली एका तळाला मैत्रीण होती, तिच्याच घरी चहा प्यायला गेलो आणि एक दोन रील्स वगैरे काढल्या आणि चहाचा एन्जॉय घेत मस्त गप्पा छप्पा केल्या आणि रील्स काढल्या. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.